जुने गोवेत एकीकडे सेंट झेवियर शवप्रदर्शन सोहळ्याची लगबग सुरू असतानाच पोलिसांनी पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया आणि पॅलेस्टाईन समर्थक यांच्याशी निगडीत दोन संशयितांना ताब्यात घेतले. ही कारवाई जुने गोवे पोलिसांनी 21 नोव्हेंबर रोजी सकाळी केली. आता त्यांना नक्की कोणत्या कारणास्तव ताब्यात घेतलं हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये. जुने गोवे इथं 21 नोव्हेंबरपासून सेंट झेवियर शवप्रदर्शन सोहळ्यास प्रारंभ झाला आहे. या सोहळ्यासाठी जगभरातून लाखो भाविक उपस्थित राहत असतात. हा सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी तपास यंत्रणांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. शिवाय या संपूर्ण परिसरात 400हून अधिक CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आलेत. याच सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चिंबल भागात राहणाऱ्या दोघांना संशयावरून ताब्यात घेतले. हे दोघे केंद्र सरकारनं बंदी घातलेल्या पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया या कट्टर संघटनेचे समर्थक आहेत. तसंच त्यांचं इस्रायल पॅलेस्टाईन वादात पॅलेस्टाईनला समर्थन आहे अशी माहिती गोपनीय सूत्रांकडून मिळाली आहे. आता त्यांना नक्की कशासाठी ताब्यात घेतलंय हे मात्र समजू शकलेलं नाहीये. पुढील 45 दिवस हा सोहळा सुरू राहणार असून तब्बल 1300 police या ठिकाणी पहारा देत आहेत. या बातमीचे अधिक अपडेट मिळाल्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत जरूर पोहोचवू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.